2 ऑक्टोबरला दसरा अर्थातच विजयादशमी आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या दृष्टीनं यंदाच्या विजयादशमीला अनन्यसाधारण महत्व आहे, कारण यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. संघाच्या शताब्दीच्या निमित्तानं संघानं देशभरात मेगा प्लॅनही आखलाय. संघ शताब्दीनिमित्त काय करणार आहे, संघाचा अजेंडा पाहणार आहोत या रिपोर्टमधून.
शताब्दीकडे लक्ष, संघ दक्ष. संघ पोहोचणार घरोघरी. हिंदुत्वाची गुढी दारोदारी.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
27 सप्टेंबर 1925 हाच तो 100 वर्षांपूर्वीचा विजयादशमीचा दिवस, ज्या दिवशी डॉक्टर हेडगेवारांनी नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. 1975च्या आणीबाणीनंतर संघाचं राजकीय महत्त्व वाढलं आणि संघाच्या शाखा गावोगावी तयार झाल्या. भाजपच्या मागे असलेली संघशक्ती वाजपेयींच्या रूपानं पहिल्यांदा सत्तेच्या जवळ आली. येत्या विजयादशमीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्तानं संघानं शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्यासाठीचा ॲक्शन प्लॅन तयार केलाय. पुढच्या काही दिवसांत संघ स्वयंसेवक संघाच्या शताब्दी सोहळ्यासाठी ॲक्शन मोडमध्ये असणार आहेत. संघ शताब्दीच्या निमित्तानं सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचा देशातल्या प्रमुख महानगरांमध्ये संवाद कार्यक्रम होणार आहे. दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि बंगळुरू या 4 महानगरांमध्ये सरसंघचालक मोहन भागवत जनतेशी संवाद साधणार आहेत. देशापुढच्या विविध विषयांवर संघाचा दृष्टिकोन सरसंघचालक या संवादादरम्यान मांडतील. देशातल्या जवळपास प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्यासाठी संघ घरोघरी हे अभियान राबवलं जाणार आहे. देशभरात 1 लाख हिंदू संमेलनांचं लक्ष्य ठेवण्यात आलंय. तहसील आणि नगर स्तरांवर सामाजिक सद्भावना बैठका घेण्यात येणार आहेत. देशातल्या 924 जिल्ह्यांमध्ये संघ संमेलनांचं आयोजन केलं जाणार आहे. शाखा, मंडळं आणि वस्ती स्तरावर जाऊन समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा संघाचा प्रयत्न आहे.
ऐसा है, संघ की मतलब बहुत पहले से ये भूमिका है कि भारत की सभी भाषा राष्ट्रीय भाषा है और अपने अपने जगहों पर लोग अपनी अपनी भाषा में और बातें करते हैं. प्राथमिक शिक्षा उसी में लेना चाहिए, ये आग्रह भी सबका लगा हुआ है. तो मुझे लगता है ये बात तो पहले से स्थापित है.
यावर्षी विजयादशमीपासून म्हणजे 2 ऑक्टोबरपासून वर्षभर संघाच्या वतीनं शताब्दी वर्ष निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमांमध्ये समाजातल्या प्रमुख लोकांना विशेष अतिथी आणि विशेष आमंत्रित या रूपाने सहभागी करून घेण्यात येणार आहे. संघ शताब्दीच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही नागपुरात संघ मुख्यालयाला भेट दिली होती. मोदी पंतप्रधान झाल्यानंतर पहिल्यांदाच संघ कार्यालयात आले होते.
संघ कार्य हे सर्वव्यापी, सर्वस्पर्शी, सर्वसमावेशी झालं पाहिजे. यासाठी संपूर्ण देशभरामध्ये 1 लाखापेक्षा अधिक वस्ती वस्तीमध्ये हिंदू संमेलनांचं आयोजन करण्यात आहे. त्याचबरोबर 11,000 पेक्षा अधिक सामाजिक सद्भाव बैठकी होणार आहेत. त्याचबरोबर या संपूर्ण देशभरामध्ये प्रत्येक घराघरामध्ये संघाचे स्वयंसेवक पंचपरिवर्तनाचा संदेश घेऊन पोहोचणार आहे.
संघानं लोकसभा निवडणुकीवेळी अलिप्त राहून दाखवलेला हिसका आणि विधानसभा निवडणुकीवेळी सक्रिय झालेला संघ यातला फरक काय ते भाजप चांगलाच जाणून आहे. गेल्या काही वर्षांपासून संघ सर्वसमावेशक होत असल्याचं चित्र आहे. हिंदुत्वाच्या अजेंड्यावर चाललेल्या संघानं सगळ्या मशिदी आपली मंदिरं आहेत असे उठसूट दावे करू नका हे सुद्धा गेल्या काही काळात सांगितलंय. संघाचा चेहरा बदलत असताना आणि शताब्दी तोंडावर असताना संघाचे सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे यांनी धर्मनिरपेक्षतेचा नवा मुद्दा छेडलाय. त्यामुळे संघ 100 वर्ष पूर्ण करत असताना धर्मनिरपेक्षतेवर संघ काय बोलतो याकडे लक्ष असेल. संजय तिवारी, NDTV Marathi, Nagpur.